खामगावात चोरटे पोलिसांना जुमानत नाही. सुटाळा भागात चोरट्यांचा सुळसुळाट, 2 घरे फोडली. खामगाव शहरालगत येत असलेल्या सुटाळा व वाडी परिसरामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घालत 2 ठिकाणी घरफोडी झाल्याच्या घटना उघडकीस आल्या आहेत. दोन्ही घरामधून चोरट्यांनी 2,10,000 रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वाडी येथील विनायक नगर भागात राहणाऱ्या मोहिनी संतोष वानखडे या घराला कुलूप लावून भाजीपाला आणण्यासाठी बाजारात गेल्या होत्या. या संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी भर दिवसा त्यांच्या घराचे मागील कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील कपाटात ठेवलेले 5 ग्रॅमची सोन्याची पोत तसेच सोन्याचे 5 ग्रॅमची अंगठी असा एकूण 60,000चा मुद्देमाल लंपास केला. या घटनेची चर्चा सुरू असताना काल 31 जानेवारी रोजी सुटाळा खुर्द येथे चोरट्यांनी घरफोडी केल्याची घटना उघडकीस आली. सुटाळा येथील देवानंद भाऊराव देशमुख हे इंदूर येथून नातेवाईकांकडे तेरवीच्या कार्यक्रमाकरिता गेलेले होते. या संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला व लोखंडी कपाटातील सोन्याचे दागिने, नगदी असा एकूण 1,50,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. या दोन्ही घटनांचा पोलिसांकडून तपास सुरू आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.